नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिलेंडरबाबत अतिशय महत्त्वाची एक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. भरपूर वेळेस आपण काय करतो, सिलेंडर घेत असताना आपण सील चेक करतो. मित्रांनो दाखवतो, हे इथं सील चेक करतो, इथं वजन लिहिलेलं असते पंधरा पॉईंट सात किलो. पण आपण एक महत्त्वाची गोष्ट आपण चेक नाही करत, ती कोणती गोष्ट आहे तर तेच गोष्टीची मी आज तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप अतिशय माहितीपूर्ण आहे आणि गरजेचा आहे, कारण आजकाल सिलेंडरचे स्फोट असतील किंवा सिलेंडरबद्दलचे गैरसमज असतील किंवा सिलेंडरचा धोका भरपूर निर्माण झालेला आहे. त्यामुळं आपल्याला पूर्ण सिलेंडरची माहिती असणं फार गरजेचं आहे. त्याबाबतचाच आजचा व्हिडिओ आहे. तर सर्व बांधवांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही व्हिडिओला जर नवीन असाल, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून प्रत्येक लोकाला समजेल की आपण सिलेंडर घेत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी चेक केल्या पाहिजेत. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. हा जो सिलेंडर आहे तो पंधरा पॉईंट सात किलोचा सिलेंडर आहे. त्यात म्हणजे गॅस जी आहे ती पंधरा पॉईंट सात आहे. आपण जनरली काय करतो तर सिलेंडर घेताना हे फक्त आपण चेक करू, सील आहे की नाही ह्याचं चेक करून घेतो, बस, बाकी आपण काय बघत नाही. ह्याचं ह्याची जर सील असेल, इंडियन असेल, एच पी असेल, कुठलाही दुसरा कोणता असेल त्या कंपनीचा, इथं सील असेल तरच आपण घेतो. पण हे आतलं जे बी सत्तावीस जे लिहिलेलं आहे तुम्हाला दाखवतो, हे प्रत्येक सिलेंडरला असं एक काहीतरी कोड असतं. ते बी सत्तावीस काय आहे हे चेक करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तर ह्या सिलेंडरची लाईफ आहे मित्रांनो पंधरा वर्ष. पंधरा वर्षानंतर ही टाकी डिस्ट्रॉय केली जाते, ह्याचा काही उपयोग नसतो. पहिल्या दहा वर्षानंतर एकदा चेकिंग होते आणि त्याच्यानंतर पाच वर्षाने, पहिले दहा वर्षात चेक झाल्यानंतर पुढचे पाच वर्ष वाढवून दिले जातात, म्हणजे पंधरा वर्ष ह्याची लाईफ आहे. हा पंधरा पॉईंट सात किलो हे वजनाचा हा गॅस आहे, म्हणजे नेट वेट सिले चौदा पॉईंट दोन के जी आणि ग्रॉस वेट आहे ते पंधरा पॉईंट नऊ के जी. ह्याची काय आहे ही तुम्हाला माहितीच आहे. हा इंडियनचा गॅस आहे मित्रांनो. तर हा गॅस सिलेंडर आपण घेत असताना हे चेक करण्याबरोबरच हा जो नंबर आहे मित्रांनो, हा नंबर नेहमी चेक करत जावा. आता हा बी सत्तावीस नंबर दिला आहे, तर ह्या सिलेंडरला चार नंबर देतात, ए, बी, सी आणि डी. आणि पुढं हे हे सत्तावीस आहे ते वर्ष असते मित्रांनो, हे बी सत्तावीस असं आहे, प्रत्येक सिलेंडरला वेगवेगळं असते. तर आता ए सिले ए बी सी डी हे चार जे नंबर आहे त्या एमध्ये कुठले कुठले महिने येतात सांगतो. एमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे एमध्ये, बीमध्ये एप्रिल, मे आणि जून बीमध्ये, सीमध्ये सीमध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि डीमध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असे बारा महिन्याचे हे तीन तीन महिने असे ह्या ए बी सी डीमध्ये कन्वर्ट केले असतात किंवा ठेवलेले असतात. आणि हा जो पुढे नंबर दिला असतो सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस काय असेल तो तो नेहमी ह्या सिलेंडरची एक्सपायरी डेट असते. हा सिलेंडर कधी धोकादायक स्थितीत जाऊ शकतो तर बी सत्तावीसमध्ये, म्हणजे बी सत्तावीसमध्ये म्हणजे जून, जुलै, हा म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च सोडले की एप्रिल, मे, जून, एप्रिल, मे, जून सत्तावीसपर्यंतच हा सिलेंडर आपण वापरू शकतो. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर हा धोकादायक निर्माण होऊ शकतो, याचा याचं काहीतरी डॅमेज होऊ शकतो, काहीतरी होऊ शकतो. म्हणजे ह्याची जी लाईफ आहे ते सत्तावीस दोन हजार सत्तावीसपर्यंत आहे. ती पण कुठं बी सत्तावीस म्हणजे एप्रिल, मे आणि जून. हा चुकून जर तुम्हाला जुलै सत्तावीसला आला तर मित्रांनो तो घेताना तुम्ही घेतला नाही पाहिजे. हे आपलं काम आहे मित्रांनो. हे नंबर बहु बहुतेक जणांना म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के असेल किंवा अगदी नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांना हा नंबर काय आहे तो माहीत नाही. त्याच्याबद्दलचा ह्या नंबर नंबर घेत असताना किंवा आपण सॉरी आपण सिलेंडर घेत असताना सील पाहणे आणि हा जो नंबर आहे तो किती आहे की जेणेकरून आपल्याला जो सिलेंडर आलेला आहे तो त्याची एक्सपायर झालेली सिलेंडर असू शकतो. कारण एवढ्या मोठ्या सगळ्या यंत्रणेला जर हे करत असताना नजर चुकीनं ते होऊ शकतं किंवा ते तेवढी क्युरी कुठेतरी निघू शकते. त्यामुळं आपलीही ग्राहकाची शंभर टक्के आपलं हे आहे, आपली स्वतःची खात्री करून घ्यायची आपली पण जबाबदारी आहे. प्रत्येक गोष्ट आपण गव्हर्नमेंटवरती किंवा त्या एजन्सीवरती ठेवणं चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला आता हे जे काही सत्तावीस वगैरे आहे किंवा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस काही नंबर जे दिलेले असतात, बी ए बी सी डीची काही सिरीज असते, ती सिरीज तुमच्या लक्षात आली असेल. माझं एवढंच मत आहे की सिलेंडर घेत असताना तुम्ही हे सील आणि हे नंबर हा दोन शंभर टक्के अगदी खात्रीशीरपणे बघितलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओची माहिती आहे शंभर टक्के खात्री खात्रीने सांगतो की शंभर टक्के माहिती पूर्ण आहे. म्हणजे जे लोकांना आवश्यकता आहे ह्या माहितीची अशीच मी माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे माझी एक सर्व बांधवांना आणि जे बघत असतील त्यांना सर्वांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही हे समजून घ्या आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा शेअर करता येईल ह्याचाही प्रयत्न करा. आणि जरी काही समज नसेल काय असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मी तुम्हाला इत्यंभूत त्याची सगळी पूर्ण माहिती देईन. चॅनलला जर नवीन असाल, पुन्हा तीच विनंती, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मित्रांनो कमेंट करत जा. कमेंट तुमच्या मला जास्तीत जास्त माहिती किंवा जास्तीत जास्त प्रेरणा देतात की जेणेकरून मला आपल्याला आणखी काही व्हिडिओ बरं तयार करता येतील. अशा जर कमेंट आल्या तर मित्रांनो मलाही अगदी प्रसन्न वाटतं. त्यामुळं व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.